आज मी तुमच्यासोबत सर्वात सोपे कपकेक्सची रेसिपी शेअर करत आहे. ही रेसिपी पहिल्यांदा जरी बनवली ना तरीही प्रत्येकाला जमेल एवढी सोपी अशी आहे. आणि विशेष म्हणजे यामध्ये अजिबात दही, अंडी किंवा ओव्हनचा वापर न करता त्याचबरोबर आपण हे कपकेक्स एकदम घरच्या घरी कटोरीमध्ये बनवू शकतो आणि विशेष म्हणजे कढाईमध्ये. तर चला मग एकदम सुपर सॉफ्ट आणि मॉइस्ट कपकेक्स बनवूयात. तर सुरुवातीला हे कपकेक्स बेक करण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये सतत वापरलेलं मीठच आहे ना, तर ते सुद्धा यामध्येच घालून घेणार आहे. त्यानंतर आपण यामध्ये एक स्टँड ठेवणार आहोत. आता आपल्याला ही कढई छान फुल गॅसवरती दहा मिनिट झाकण ठेवून प्रीहीट करून घ्यायची आहे. प्रीहीट केल्यामुळे आपले कपकेक्स छान असे फुलतात. त्यानंतर आता आपल्याला इथे इथे मी काही वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही त्याला कटोरीसुद्धा म्हणू शकता. तर ह्या छोट्याशा वाट्या आहेत, याला आपल्याला आता ग्रीस करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर करायचा आहे. तर मी इथे तेलच घेत आहे. यामध्ये थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. हाताने किंवा ब्रशच्या सहाय्याने आतल्या बाजूने सर्व साईडला तेल लागलं जाईल अशा प्रकारे याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर करा, नाहीतर साधा पेपर किंवा नसेलच तर आपण यामध्ये थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ जरी डस्टिंग करून घेतलं ना तरीही चालते. तर इथे मी बटर पेपरचा वापर न करता अगदी घरच्या घरी साधाच पेपर आहे ना तर तो इथे वापर करत आहे आणि त्यालासुद्धा तेल लावून थोडंसं ग्रीस करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या वाट्या इथे तयार करून घेतलेल्या आहेत. आता ही प्लेटसुद्धा आपण बाजूला ठेवून घेणार आहोत आणि आता आपण केकचे बॅटर तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये मी पाव कप तेल घेतलेलं आहे. तेल घेत असताना तेलाचा उग्र वास येणार नाही अशा प्रकारे ते तेल घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप जरी घेतलं ना तरीही चालेल. फक्त तूप घेत असताना वितळून तूप घ्यायचं. त्यानंतर आपण या तेलामध्येच अर्धा कप पिठी साखर घालून घेणार आहोत व त्यानंतर अशा प्रकारे एखाद्या विस्करने किंवा चमच्याने हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित तुम्ही याला फेटून घेसाल ना तेवढे व्यवस्थित यामध्ये एरिएशन होतील, म्हणजे छान असे हे केक आपल्याला एकदम फ्लफी किंवा जाळीदार होण्यासाठी ही सुद्धा एक महत्त्वाची स्टेप आहे. त्यानंतर आपण आता एका चाळणीमधून पाऊण कप म्हणजे थ्री फोर्थ कप मैदा घेणार आहोत. त्याचबरोबर पाव cup vanilla flavour custard powder घेणार आहोत. तसेच आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचाला थोडंसं कमी बेकिंग सोडा आणि अगदी चिमूटभर असं मीठ. मीठ घातल्यामुळे केकला छान अशी चव येते. आता हे गाळणीतून व्यवस्थित असं गाळ चाळून घ्यायचं आहे. जेवढं व्यवस्थित तुम्ही हे गाळून घेसाल ना तेवढे छान हे कपकेक्स एकदम जाळीदार असे येतात.
आता हे सर्व साहित्य आपण छान असे एकत्रित करून घेत आहोत. एकत्रित करत असताना यामध्ये गुठळ्या होतील, तर त्यामुळे शक्यतो आपण यामध्ये आता दूध घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा कप कोमट दूध वापरत आहे. खूप जास्त थंड किंवा खूप जास्त गरम दूध न वापरता तुम्ही शक्यतो केकमध्ये दूध वापरत असताना कोमटच दूध इथे वापरायचं आहे. तर अशा प्रकारे मी पूर्णच दूध आता यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे छान असे बॅटर आपण तयार करून घेत आहोत. तर हे केकचे बॅटर तयार करत असताना इथे मला अर्धा कप आणि दोन चमचे वर असं दूध इथे लागलेलं आहे. तुम्हाला शक्यतो थोडंसं कमी जास्त असं लागू शकते. दूध घातल्यापासून बॅटर एकदम पटापट असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप हळूवार ही स्टेप करू नका. एकदम व्यवस्थित असे बॅटर इथे तयार होईल अशा प्रकारे आपण इथे बॅटर इथे तयार करून घेत आहोत. ज्या प्रकारे केकसाठी एकदम सिल्की आणि सॉफ्ट असं बॅटर लागते ना, तसंच बॅटर आपण इथे तयार करून घेतलेलं आहे. बघताच समजू शकतो की किती छान हे बॅटर इथे तयार झालेलं आहे.
तयार करून घेतलेले केकचे बॅटर आता अशा प्रकारे आपण ह्या वाट्यांमध्ये घालून घेणार आहोत. तर वाट्यांमध्ये बॅटर घालत असताना एकदम वाटी पूर्णपणे भरल्या जाईल अशा प्रकारे वाटीमध्ये बॅटर न घालता थ्री फोर्थ कप वाटीमध्ये असं बॅटर इथे घालून घ्यायचं आहे. म्हणजे वरती थोडीशी जागा ठेवायची आहे, जेणेकरून आपला केक हा व्यवस्थित असा फुलला जाईल. त्यानंतर अशा प्रकारे वाटी एक ते दोन वेळेस टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये एक्स असलेले जे एक्स्ट्राचे एअर बबल्स असतील ना तर ते निघून जातील. त्यानंतर कप केक्स म्हणजे वाटीमध्ये असणारे जे केक्स आहेत ना ते एकदम अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे मी त्याच्यावरती थोडीशी चेरी जी आहे ना तर ती घालून घेत आहे. तर चला मग आता हे कप केक्स बेक करण्यासाठी एकदम रेडी झालेले आहेत. तर आता आपण हे बेक करायला घेऊयात. तर सुरुवातीलाच आपण इथे दहा मिनिट आता ही कढई छान अशी प्रीहीट करून घेतलेलीच होती. आता त्यामध्ये आपण एक प्लेट ठेवून यामध्ये ह्या छान अशा वाट्या इथे ठेवून घेणार आहोत. व त्यानंतर आता ह्या कढईवरती आपण झाकण ठेवून आता हे केक छान असे बेक करून घेत आहोत. तर केक बेक करण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत वीस ते पंचवीस मिनिट, तेही मध्यम आचेवरती. जर तुम्ही एकदम कमी गॅसवरती हे केक बेक करून घेत असाल तर तुम्हाला जवळपास तीस ते पस्तीस मिनिट लागू शकतील. तर मला हे केक बेक करण्यासाठी जवळपास इथे पंचवीस मिनिट लागलेले आहे. मी मध्यम आचेवरती हे केक छान असे बेक करून घेतलेले आहे. आता आपल्याला हे केक छान असे थंड करून घ्यायचे आहे. तर थंड तर थंड करायला ठेवत असताना त्यावरती कपडा टाकून ठेवा, म्हणजे वरची लेअर ही कडक होणार नाही, एकदम सॉफ्ट अशी राहील.
तर केक पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम म्हणजे वाटीतून इझिली असे बाहेर येत आहेत. मी अजिबात या वाटीला चाकूचा वापर न करता हे केक या वाटीमधून बाहेर आलेला आहे. म्हणजे एकदम सुपर सॉफ्ट आणि मॉइस्ट जशा प्रकारे आपल्याला केक पाहिजे होते तशाच प्रकारे इथे केक इथे तयार झालेले आहेत. एकदम जाळीदार आणि स्पंजी असे हे केक दिसायलाच एकदम खावेसे वाटणारे असे हे केक आपण इथे रेडी करून घेतलेले आहे. तर आहे ना मग खूप सोपे, अजिबात जास्त पसारा न करता किंवा जास्त साहित्याचा वापर न करता आपण कमीत कमी साहित्यामध्ये हे केक्स तयार करून घेतलेले आहेत. आता तुम्हाला सुद्धा वाटत असेल की केक तयार करायचे आहे आणि त्यासाठी अजिबात आमच्याकडे ओव्हन नाही किंवा मोल्ड नाही, तर असं अजिबात न करता तुम्ही वाटीमध्ये आणि कढईमध्येच घरच्या घरी केक तयार करू शकता. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. एकदम मऊ आणि जाळीदार केकचा आस्वाद घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. यामध्ये मी भरपूर असे छोटे छोटे टिप्ससुद्धा शेअर केलेले आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.